राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा व बेचाळीस नगरपंचायतीच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान तर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी होणार असल्याने या सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे, अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज येथे पत्रकार परिषदेत केली. येथील सचिवालय जिमखान्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यावेळी उपस्थित होते. श्री वाघमारे यांनी सांगितले की या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होईल. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची तारीख अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असेल. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाविरुद्ध अपील नसलेल्या ठिकाणी एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तर अपील असलेल्या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नामनिर्देशन पत्रे मागे घेता येतील. मतदान दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचपर्यंत मतदानाची वेळ असेल. मतमोजणी सर्व संबंधित ठिकाणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजलेपासून सुरू होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या क्षेत्रापुरती आचारसंहिता संपुष्टात येईल. राज्यातील एकूण दोनशे सत्तेचाळीसपैकी दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदेसाठी ही निवडणूक होत आहे. निवडणूक होत असलेल्यापैकी दहा नवनिर्मित नगरपरिषदा आहेत. उर्वरित सर्व दोनशे छत्तीस नगरपरिषदांची मुदत संपली आहे. न्यायालयीन प्रकरणामुळे पातूर जिल्हा अकोला नगरपरिषदेची निवडणूक प्रक्रिया प्रलंबित आहे. त्याचबरोबर एकूण एकशे सत्तेचाळीसपैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. निवडणूक होत असलेल्यापैकी पंधरा नवनिर्मित तर उर्वरित सर्व सत्तावीस नगरपंचायतीची मुदत यापूर्वीच संपली आहे. एकशे पाच नगरपंचायतीची मुदत अद्याप संपलेली नाही. निवडणुकांच्या तयारीच्या अनुषंगाने राजकीय पक्षांच्याही प्रतिनिधींशी संवाद साधण्यात आला, असेही श्री वाघमारे यांनी सांगितले.